नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारचेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. बोधकथेचे नाव आहे टोपीवाला आणि माकड. एक टोपीवाला होता. तो रोज टोप्या विकायला शेजारच्या गावात जात असे. जाताना जंगल लागत असे. एकदा तो दुपारी जंगलातून जात असताना त्याला भूक लागते, म्हणून तो थांबतो. नंतर झाडाच्या खाली झोपी जातो. पण झाडावर असलेली माकडे खाली उतरतात आणि त्याची पेटी उघडून त्यातल्या टोप्या घेऊन झाडाचे टोक गाठतात. थोड्या वेळाने त्या टोपीवाल्याला जाग येते. पाहतो तर काय, पेटीतील सगळ्या टोप्या गायब. तो इकडे तिकडे बघतो, काहीच दिसत नाही. मग वर बघतो तर सगळ्या माकडांच्या डोक्यावर टोप्या. तो काळजीत पडतो. काय करावे हे त्याला सुचत नाही. तो त्यांना दगडे मारतो, पण ते झाडावरची फळे फेकून त्याला मारतात. शेवटी वैतागून तो आपल्या डोक्यावरची टोपी खाली फेकतो. हे पाहून ती माकडेही आपल्या डोक्यावरच्या टोप्या खाली फेकतात. तो पटापट आपल्या टोप्या गोळा करतो आणि तेथून काढता पाय घेतो. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.